तुमच्या मनातले प्रश्न, दिवस 15वा. कॅल्शियम कमी असेल तर हाडं वीक होतात, पण जर जास्त झालं तर शरीरात काय होऊ शकतं? हा प्रश्न एका प्रेक्षकाने विचारला. कॅल्शियम शरीरासाठी अत्यावश्यक आहे, पण जास्त प्रमाणात झालं तर त्याला हायपर कॅल्सिमिया म्हणतात. यात मळमळ होणं, बद्धकोष्ठता किंवा हाडं कठीण होणं, किडनी स्टोन्स होणं अशी लक्षणं दिसू शकतात. काही वेळा हृदयाचे ठोके सुद्धा अनियमित होतात. आयुर्वेदात जास्त प्रमाणात क्षार किंवा चुनखडीसारखी द्रव्य घेतली तर अतिसंग्रहण हा दोष निर्माण होतो. मूत्रविकार किंवा बद्धकोष्ठता होऊ शकते. म्हणून कॅल्शियम सप्लिमेंट्स नेहमी विचार करून तपासूनच घ्यावेत. उगाचच जास्त प्रमाणात घेत राहिलं तर त्यांनी सुद्धा हानिकारक होऊ शकतात ते. संतुलित आहार आहे, जसं तुम्ही भगर, दूध, दही, तीळ यातून मिळणारं कॅल्शियम सुरक्षित असतं, पण बाहेरून गरज नसताना तपासणी न करता तुम्ही अनावश्यक सप्लिमेंट्स घेणं धोकादायक आहे. तुम्ही कॅल्शियम सप्लिमेंट्स घेताय का? त्याचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा.